रामकृष्ण हरी. जगात माणसाला सगळ्यात जे जास्त दुःख असतं ते फक्त त्याची आई देवाघरी गेल्यानंतर त्याला कळतं की, कारण आता काहीच आपल्या जीवनामध्ये अर्थ नाही, कारण मायेची हक्काची ती सावली असते आणि तीच एकमेव आपल्या जीवनातून निघून गेलेली असते. आणि हे श दुःख श ज्यावेळेला त्याच्या मनामध्ये सलत असतं त्यावेळेला तो प्रचंड वेदना आतल्यात धुमसत असतो. फक्त तो कुणाला भावना त्याच्या व्यक्त करत नाही. आणि मग ज्ञानेश्वर महाराजांनी हे सुद्धा ओळखलेलं आहे. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की तुमची आई ही आई नसते, तर आईचं रिप्रोडक्शन म्हणजे आईचा पुनर्जन्म आपण म्हणतो. बाळंतपणामध्ये वेदना होणं याला पुनर्जन्म आपल्याकडे म्हणतात, पण इथं वेगळा आहे. पुनर्जन्म म्हणजे आपल्याच हाडामासापासून एक तयार झालेलं प्रोडक्ट पुन्हा पुनर्जन्म तयार करणं. आणि मग ते जे ऋणानुबंध, ऋणानुबंध हा एकदम किरकोळ शब्द आहे, एकदम असे बांधून ठेवलेलं असतं नाभीला नऊ महिने, आणि ते जरी रिलेशन तुटलेलं असलं तरीसुद्धा ते कायम जोडलेलंच असतं. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात <coughs> आई ज्यावेळेला जाते <coughs> त्यावेळेला त्या माणसाला खूप वेदना होत असतात आणि त्याचीसुद्धा सोय मी ज्ञानेश्वरीमध्ये केलेली आहे. त्यांनी खुशाल माझ्या ज्ञानेश्वरीमध्ये त्याच्या आईला येऊन शोधावं, त्याची आई त्याला ज्ञानेश्वरीमध्ये येऊन भेटेल. लहानपणापासून जी आई आपल्याला लहानाचं मोठं करते, खूप कमी वयामध्ये सुद्धा बघा, आपलं बाळ थोडंसं इकडं तिकडं झालं तरी आईला चैन पडत नाही. ते बोबडं बोलायला लागल्यानंतर प्रत्येकाचीच मुलं बोलत असतात, पण आपलंच मूल जगावेगळं काहीतरी बोलते अशी म्हणणारी आई असते. दुसरी गोष्ट, आपण पोरगं शाळेत गेलं, थोडीशी आदल्या दिवशी कणकणी असते, संध्याकाळी आईला वाटतं कधी पोरगं घरी येते, आल्याबरोबर डोक्याला हात लावते, डबा काढते, डब्यातलं किती घास पोरांनी खाल्लेत न वजन करता सुद्धा सांगते, तिचं सुद्धा नाव आई आहे. आई परफेक्ट सांगू शकते, चार घास खाल्ले, पाच घास खाल्ले, दोन घास शिल्लक ठेवले. मुलगा मुलगी काय असेल ते मोठी होतात, त्यांची कपडे घरात असतात आणि ती बाहेरच्या बाहेर कुठेतरी पोटापाण्यासाठी असेल किंवा कुठेही गेलेली असतात. ज्यावेळेला आई घरात एकटी असते त्यावेळेला आई त्या कपड्यांच्या बरोबर स्वगत बोलत असते मुलाबाळांच्या. ते प्रेम तीच आई आहे.
जगामध्ये एवढं प्रेम नाही कुणी कुणावरती करू शकत. बायकोला म्हटलं की माझी परवा पॅन्ट धुतलीस का, कुठं ठेवली? ती म्हणते अजून ती वाळलेली आहे दोरीवर, ती अजून काढून ठेवायचीच लक्षात नाही माझ्या. पण आईचं मात्र जिथल्या तिथं सगळं खाणं, मुलाला कुठली गोष्ट आवडते, मग न आवडणारी सुद्धा आवडीनं खाया घालते, तिचं नावसुद्धा आई आहे. आईचं किती कर्तृत्व आहे सांगावं तेवढं थोडंच आहे. ज्ञानेश्वर महाराज सांगतात, आई ही ब्रह्म, ब्रह्म म्हणजे ब्रह्मदेवाने निर्मिली जाण, मानवी कर्तृत्व हे नव्हे, हे ब्रह्मानं ही पृथ्वी निर्माण केलेली आहे. तसं आम्हाला ब्रह्माशी काही देणं घेणं नाही, आमची आई हेच परब्रह्म आमच्यासाठी आहे. आई जगन्नाथ, बाप जगन्नाथ. भक्त पुंडलिक सुद्धा विटेवरती उभं करायला भाग पाडले विठ्ठलाला, किती योग झाली. आईचंच प्रेम आहे ते सुद्धा. विठ्ठलाची सुद्धा ताकद नव्हती पुंडलिकाला की ये बाबा, तुझी झाली का नाही सेवा, चल माझं काम आहे तुझ्याकडं. किती प्रचंड ताकद घेऊन जी जगते तिचं नाव आई आहे. आणि ही आई माणसाच्या जीवनामध्ये कशी का असेना पण ती असावी. ती एक सावली असते. माणूस मुलगा कलेक्टर जरी झाला आणि घरी येतो त्यावेळेला सुद्धा ओरडणारी आई असते, किती वेळ गप्पा मारत बसलाय इकडं जाऊन, जेवून घ्यायचं कळत नाही का? तू कलेक्टर बाहेर असशील पण घरात नाही, पटकन जेवून घे, कारण जेवणाची काळजी करणारी ती आई असते. आणि मग तो सुद्धा कितीही मोठा असला मुलगा तरी हात धुतल्यानंतर आईच्याच पदरानं तो हात पुसतो, तोपर्यंत आईचं आणि मुलाचं प्रेम अबाधित आहे हे समजावं. आणि जगातल्या कुठल्याच व्यक्तीनं, ज्ञानेश्वर महाराज सांगतात, तुम्ही कितीही पाप करा पण आई आणि मुलगा, आई आणि मुलगी ही नाती असं तोडण्याचं काम कधी करू नका. आणि ज्या आईसाठी शेवटच्या क्षणाला मुलं बाळं ते तिची तिच्याजवळ येतात, तिची विचारपूस करतात, कर्तव्य पार पाडतात, तिचं काही दवाखाना असेल, तिला काय हवं नको ते बघतात. त्यावेळेला मायेचा जास्त संबंध राहिलेला नसतो, पण ते कर्तव्य म्हणून करतात. तोच मुलगा किंवा मुलगी लायक आहे त्या आई म्हणण्याची. आणि जे पळवाटा काढतात त्यावेळेला वेळ नाही मला, त्यांना आई म्हणायचा अधिकार ज्ञानोबाराय म्हणतात त्याला अधिकार नाही. भलं तो मुलगा सरळ मार्गी असेल, रागीट असेल, दोन पैसे वाचवावेत कसे याचा प्रयत्न करत असेल, पण आईसाठी खर्च करत असेल, त्या मुलाचे पाय धुवूनच पाणी प्यावेत असे म्हणणारे सुद्धा ज्ञानोबाराय आहेत. आणि तोच खरा देव आहे. तो मुलगा हाच त्या ह्या सृष्टीचा देव आहे. देव देवळात असतो आणि हा ह्याच्या आईच्या पदराखाली असतो, एवढाच फरक आहे. आज मनात आलं आईबद्दल बोलावं, थोडंसं मन मोकळं केलं. Have a good day. Thank you. Ramakrishna Hari.